नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सगळ्यांना श्री गुरुदेव, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहेत सगळे?
बिस्किट
तर चला, सगळ्यांचं चहा पाणी झालंय का ते सांगा कमेंटमध्ये नक्कीच. आता मी चहा प्यायला बसत आहे आणि आंघोळ वगैरे करून आले बघा. आता टिकली लावते, टिकली लावली नव्हती, व्हिडिओ काढायला घेतल्यावर लक्षात आलं की टिकली लावते म्हणून. तर आता ही टिकली कशी लावते, काय लावते हे सांगेन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तर ही टिकली कशी दिसते हे नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये. तर चला, आज बनवली आहे सानवीनी परत साबुदाण्याची खिचडी, हे बघू शकताय तुम्ही, मस्त असं. आणि चहा पित आहे, चहा टोस्ट खात आहे आणि बिस्किट पण आहे क्रॅकजॅकचे, हे बघ.
एकदम चांगलं बनवलं, छान झालं.
कोणती घेतली पहिले?
तर छान असा बेत आहे सकाळचा मॉर्निंगचा. तर या पटाकन चहा प्यायला तुम्ही पण.
बिस्किट.
आज सॅटरडे आहे, सॅटरडेचा पण साहेबांचा उपवास असतो, शनिवार उपवास असतो.
शनिवार.
तर आमच्याकडे खिचडी म्हणजे काय विचारू नका, प्रत्येक व्हिडिओमध्ये खिचडी दिसत असेल तुम्हाला, प्रत्येक व्हिडिओमध्ये गुरुवार शनिवार खिचडी खिचडी खिचडी.
चतुर्थी.
तर हे गळ्यातलं कसं दिसतंय सांगा बरं कमेंटमध्ये. हे बघा, असं आहे
हो इकडं ते बघ, हे बघ.
नवीन गळ्यातलं आहे, बघा कसं दिसतंय.
धर मस्त देखे तिथं.
नवीन डिझाईन पण नवीनच आलेली आहे. हे बघा कसं दिसतंय हे कमेंटमध्ये सांगा मला. आणि आजचा एक दिवस परत आराम आहे, आयतं खायचं आहे आपल्याला. आता पण चहा आलेला आहे बघा, भरपूर अशी साय टाकून चहा आणलंय सानवीने.
तर बघा मी आणले.
इकडं बघ.
चाय इथं आहे, खिचडी,
कोणती घेते?
आणि इकडे चालली दोघा बहीण भावांची मस्ती सकाळ सकाळी. त्यांना लवकर उठवलं की हेच प्रॉब्लेम असतं, भांडणं तरी करतील नाही तरी धिंगा मस्ती तरी घालतील. आमचं बालपण पण असंच होतं, पण आठवत नाही.
हा.
माझं बालपण तर खूप माझं बालपण तर खूप म्हणजे खूप विचित्र अवस्थेत गेले.
तू हे का लाव असलं घातलं
ज्या त्या वयात ज्या त्या गोष्टी मिळाल्या असत्या म्हणजे खूप समाधान झालं असतं. पण तरी पण आईने खूप प्रयत्न केला मिळवून देण्याचा आणि मिळालंच ते.
कोण मी रिमोट कधी देत नाही.
आज नाही उद्यावर मिळालं, पण बरंचसं काही मिळालं नाही असं म्हणू शकत नाही मी, नाही म्हणत नाही आहे, मिळालं पण खूप कष्टात बालपण गेलं असं सांगण्याचा उद्देश आहे, वेगळं काही नाही ह्याच्यात.
हे बघ ना.
काकेचे घाव सोसल्याशिवाय देवपण भेटत नाही म्हणते, तसं झालं. आणि खरंच ते कष्टाचे दिवस काढले म्हणून आज नवरा चांगला भेटला, मुलं आहेत, संसार चांगला आहे, सगळं व्यवस्थित आहे. आणि आईने खूप कष्ट घेतलं आमच्यासाठी, अजून पण करतीच आहे ती.
आज युट्यूब चॅनल झालं म्हणून
हे.
आईने लहानपणापासून केलं कष्ट, आत्ता पण कष्ट करतीच आहे.
दुनियाभर लागणार आहे. बघ तर पहिले शर्ट होतं तेव्हा लागणार आहे.
इतकं कष्ट आईला
नाही बघायचं.
अजून पण माझी आई कष्ट करते, खूप अभिमान वाटतो आईचा. अजून आ आत्ता जवळजवळ पंचावन्न सत्तावन्नच्या वयाला आली, पंचावन्न छप्पन वय आहे असेल आईचं, छप्पन सत्तावन्न, पण अजून बी कष्ट करते. एवढं पाय दुखतं, एवढं हे होतं, एवढं त्रास होतं, तरी पण जाते, तरी पण कामाला जाते आणि कष्ट करते. खरंच आईला ग्रेट आहे आई खूप माझी. आणि बऱ्याच वेळा असं विचार येतं की आईकडे बघून की बाबा आपण पण काम करावं, आपण पण कष्ट करावं, पण काय करणार आहे, शुगरमुळं शरीर साथ देत नाही आणि दोन सीझर झाल्यामुळं तर खूपच परिस्थिती इतकी हे होतं की काम आहे हे काम करून आल्यानंतर पण चिडचिड होती, थकवा जाणवतो भरपूर, असं लेडीज प्रॉब्लेम असतं. बऱ्याच वेळा असं स्वतःला गृहीत धरते की बा समोरची, म्हणजे असं वाटतं की समोरची स्त्री एवढी स्ट्रॉंग आहे, आपण त्यातलं थोडं तरी स्ट्रॉंग झालं पाहिजे. प्रयत्न करते आणि करत आहे, त्यामुळं अजून पण सुखी आहे. मिस्टर चांगले आहेत म्हणून व्यवस्थित आहे आणि आत्तापर्यंत ते चांगले होते, चांगले आहेत आणि चांगलेच राहतील अशी अपेक्षा मी त्यांच्याकडून करते. कधी एक रुपयाचं म्हणजे असं म्हणजे कधी दुःख दिलेलं नाही आहे. आणि आता छोट्या मोठ्या गोष्टी वादविवाद तर होते, ते पण आमचे वैयक्तिक वाद झाले नाहीत, ह्याच्या त्याच्या पायीच झालेले आहेत परिस्थितीमुळं. तर लग्न झाल्यावर पण परिस्थिती बिकटच काढलेली आहे, पण आता खूप छान आहे. परिस्थिती बिकट असून पण खायप्यायला कधी कमी केले नाही, लाय नेसायला कधी कमी केलेलं नाही आहे नवऱ्याने. त्याच्या त्यांच्या परिस्थितीच्या हिशोबाने खूप छान ठेवलं, डिफेंड कोणावर ठेवलं नाही मला, आणि अजून बी तसंच आहे. आणि आई माझी खूप खंबीर आहे, त्यामुळं आईचा खूप अभिमान आहे. अशी आई सगळ्यांना भेटो म्हणून तर माझ्या आई सगळ्यात आधी गुरुपौर्णिमेचं माझ्या आईला मी गुरु मानते, कारण तिनं जन्म दिला आणि दुनिया धावली. त्यामुळं आईबद्दल आजचा हा व्हिडिओ खास आईबद्दलच आहे. आज आणि उद्या दोन दिवस आईबद्दल किती सांगावं तेवढं कमीच असतं. अशी आई सगळ्यांना भेटो. कळायच्या टायमाला कळलं नव्हतं, दुखवलं पण बऱ्याच वेळा, पण आता व्यवस्थित म्हणजे आता समजायला लागलं की आपली आई आहे तर सगळं आहे. एकतर वडिलांचं छत्र गमावलेलं आहे आणि देवा स्वामीराया की जे आईचं छत्र आहे ते असंच कायम राहू दे. जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत तर आईचं छत्र कायमस्वरूपी राहू दे माझ्या डोक्यावर. आणि माझ्या आईचे कष्ट लवकर कमी कर. खूप कष्ट खूप कष्ट केली आहे लहानपणापासनं, परत नंतरनं पण केलं आम्ही लहान असताना पण, आणि आत्ताच्या पण घडीला करत आहे. आमच्यासाठी खूप काही सोसलं आणि खूप काही भोगलं आहे तिनं. तिच्या पदरात कधीतरी सुख दे, भरपूर सुख दे भरभरून. आमच्याकडे अशी क आम्ही आम्ही राहायला नाही म्हणत नाही, राहत नाही आमच्याकडे. स्वतंत्र विचाराची आहे, अशीच ती छान वाटते आणि तिचे विचार पण खूप छान आहेत. त्यामुळं आईबद्दल मी सांगते ना तर खूप छान वाटतं मला.
कधी कुठल्या गोष्टीचं म्हणजे मिळालं नाही त्या परिस्थितीच्या हिशोबाने, पण असं नाही वाटलं की तिला बाबा आपल्या लेकरांना हे कमी पडतंय आणि आपण ते दिलं पाहिजे, असा प्रयत्न प्रत्येक वेळेस ती करत आलेली आहे आणि केलेला आहे. तिनं प्रयत्न बी केला आणि केलं पण आहे. परिस्थिती नसताना पण सगळे हाऊसमौस करत आली ती, अजून बी करत आहे. दोन मुलं झालेत मला. मुलगा पंधरा वर्षाचा आहे, पंधरा चालू आहे मुलाला, मुलीला चौदा चालू आहे. पण अजून बी तिच्या परिस्थितीच्या हिशोबाने ती खूप काही करते आणि करत आहे माझ्यासाठी. आम्ही दोघीच बहिणी आहे, दोघींसाठी पण खूप काही करते. ती लांब आहे पण मी जवळ असून मला प्रत्येक वेळेस पाठिंबा दिलेला आहे. लग्नाला अठरा वर्ष होते, अठरा वर्षात तिनं प्रत्येक वेळेस माझ्या पाठीशी उभी राहिलेली आहे. अठरा वर्षात अठरा वर्षात कितीतरी वेळा मी सांगू शकत नाही, एवढ्या प्रत्येक वेळेस उभी राहिली, म्हणजे प्रत्येक वेळेस उभी राहिली. अगदी लग्न झाल्यापासनं म्हणजे बघणं म्हणजे लग्न झाल्यापासून अगदी आई आईवडिलांच्या छत्रात राहिले मी, त्यामुळं अजून बी आईच्या छ क्षेत्रातच राहते, आईच्या सावलीखाली राहते. आठ दहा दिवस आठ दिवस जरी नाही बघितलं तरी जीव कासावीस होतं. माझी बहीण गावाला राहते, ती कशी राहते तिलाच माहिती. मला आठ दिवस नाही बघितला आईचा चेहरा की असा जीव कासावीस होतं, जीव जाणवतं की आपण तिला नाही बघू शकलो, आज बघायला पाहिजे होतं. संत संघाच्या निमित्ताने मी प्रयत्न करते जायचं, पण एक एक वेळेस असं होतं की मिस्टरांना सुट्टी असती किंवा काहीतरी प्रॉब्लेम असतो, होत नाही. तर स्वामी असं घडवून आणतात की तिलाच घरी पाठवते. दोन रविवार तर तसंच झालं, मी दोन रविवार संत संघाला नाही गेले तर दोन रविवार आई माझी घरी आली. वडील पण तसेच होते माझे. आई वडील आधी गुरु आहेत, त्यांनी जन्म दिला, दुनिया दाखवली, म्हणून ह्या वडिलांना आणि आईला खूप खूप असं माझं आभार मानते मी त्यांनी की मला जन्म देऊन एवढी मोठी दुनिया दाखवली. काय माहीत नाही, आज वडिलांची खूप आठवण येत आहे. माहीत नाही मला, मला पहाटे असं जाणवलं की माझे वडील आहेत आणि येऊन दारात उभारले तर आवाज देतेत मला. तेव्हा मी बघते, मला खरंच वाटलं की ते आलेत पप्पा माझे. मी उठून बघते तर काहीच दिसलं नाही मला. सकाळचे साडेतीन झाले होते. म्हणून आज जीव असा उदास उदास जाणवते की गुरुपौर्णिमा आहे आणि उद्याच्याला म्हणजे आजच गुरुपौर्णिमा चालू होतीये आणि वडील स्वप्नात येऊन गेले. खूप छान वाटलं. कितीतरी वर्षातनं त्यांचा चेहरा दिसला आणि त्यांचा ते आवाज पण ऐकला मी. आवाज आवाज देतच आले, सोना सोना म्हणतच आले मला. सोना म्हणत होते ते, सोना म्हणतच आले आणि मी एकदम असं धडपडून बघितलं की पप्पा तुम्ही कसं कधी आले, तुम्ही कधी आले असं वाटलं. पप्पा तुम्ही लोहगावला लई दिवसात ना आले असं मी म्हणते, बोलते आणि दार उघडते, बघते तर कुणीच नाही. आणि मला एकदम जाग पण आली. मी बघते तर साडेतीन झाले होते.
माहीत नाही का बरं काय माहीत नाही आहे, पण आज वडील स्वप्नात येऊन गेले. खूप छान असं वाटलं की उद्या गुरुपौर्णिमा आहे आणि आई वडील हे गुरु असते. आज त्यांनी पाहिजेल होतं, एवढे नातवंडांमध्ये हे पाहिजेल होतं. कधी कधी वाटतं त्यांनी असायला पाहिजेल होतं आमच्यामध्ये. जो आवड आहे सर्वांना तोची आवड आहे देवाला म्हणतात ना, तसा प्रकार झाला माझ्या वडिलांबाबतीत. आम्ही खूप मिस करतो पप्पा तुम्हाला, मी सगळे आम्ही खूप मिस करतो, कारण तुम्ही काय होते आमच्यासाठी हे आम्हालाच माहिती आहे. एक एकदा खूप वाईट वाटतं की तिचे पाय वगैरे दुखायला लागले तर आपण लांब राहतो. पप्पा असले असते तर तिची ड्युटी करायचे, रिक्षात न्यायचे तिला कामाला, आणायचे सोडायचे. पण आता लांब असल्यामुळे आम्ही काही करू शकत नाही दोघं पण नवरा बायको. बऱ्याच वेळा सांगती पाय खूप दुखायला लागलेत, पाय खूप दुखायला लागलेत म्हणून आई. तर चला, श्री गुरुदेव सगळ्यांना. आणि आता आजपासनं दोन दिवस आईवडिलांबद्दलच व्हिडिओ येतील तुम्हाला, तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे आईवडील कसे आहेत हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माझे आईवडील तर खूप छान होते, वडील खूप छान होते, आई पण छान आहे. अशीच आई सगळ्यांना भेटो. मी आईबद्दल, आईला आणि वडिलांना मनापासून त्यांचा अभि आभा आभार मानते की त्यांनी मला जन्माला घालून एवढी दुनिया दाखवली आणि एवढं छान असं हे नवरा करून दिला तरी पण खूप छान असं घर बघून दिलं मला. ना मिळू दे कसला सुख, पैसा पाणी ना मिळू दे, सोनं नाणं ना मिळू दे, पण जे प्रेम मिळतं ना ते भरभरून मिळतंय मला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव सगळ्यांना. Bye bye.